नमस्कार. <clears throat> आत्तापर्यंत आपण आढावा घेतला होता, पण मगाशी चॅटमध्ये मी काय बोलले नाही, कारण मी चॅट बघूच शकले नाही, कारण मी स्क्रीन कास्ट केला होता, त्यामुळे मला काही कळतच नव्हतं की कोण चॅटमध्ये म्हणजे मला दिसतच नव्हतं चॅट, तर मी बोलणार कशी. तर काही तुम्ही ज्यांनी कमेंट्स केल्या होत्या, मला वाटतं चॅट केलं होतं, पण मी त्यांना रिस्पॉन्स देऊ नाही पाहू शकले. प्लीज जर तुम्ही आता जॉईन झाला असाल आणि तर तुम्हाला जे काय म्हणायचं असेल ना, तर प्लीज आत्ता बोलू शकता, सांगू शकता की काय तुम्हाला नक्की म्हणायचं होतं. चॅट करता आलं नाही मगाशी, कारण नव्हतं करता येत म्हणून. आता जर कोणाची इच्छा असेल, काय सांगायचं असेल माझ्या कथेंबद्दल किंवा माझ्या कामाबद्दल किंवा एनिथिंग जे काय असेल तुमचं, ते प्लीज आत्ता तुम्ही मला सांगू शकता. आपण बोलू शकतो प्लीज, आणि कथेविषयी बोला. कथेबद्दल काही आपल्याला बोलायची इच्छा असेल तर आपण बोलू शकतो. आतापर्यंत आपण सगळा कथेचा आढावा घेतला आहे माझ्या, म्हणजे मी जे काही कथा लिहिलेल्या आहेत त्याचा आढावा घेतला आहे. कुणाला काय बोलायचं असेल तर बोलू शकता.
कथेबद्दल कुणाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता, चॅट करा, म्हणजे मला पण कळेल. तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगू शकता. वंदना पाटील जे विचारत आहेत कोण आहे तू, तर माझं नाव चैत्राली यमगर आणि मी कथा लिहिते आणि मी कथेबद्दलच बोलते, दुसरं काही मी बोलत नाही. माझ्या मोबाईलची स्क्रीन तशी आहे, त्यामुळे तसं तुम्हाला काय वेगळं वाटतंय का काय माहीत नाही मला, पण स्क्रीनचा प्रॉब्लेम झालेला आहे. बाई आहे मी आणि मी कथा लिहिते आणि कथेचंच मी माझ्या कथा मी माझ्या चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत, जाऊन पाहू शकता. मराठी कथा मी लिहिते, मराठी कथेमध्येच सगळे मी व्हिडिओज टाकलेले आहेत, आपण जाऊन बघू शकता चॅनलवरती. आणि माझ्या कथा आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायलाही चालेल. आपल्याला मला वाटते उत्तर दिलं असेल आहे मी, कळालं असेल की मी कोण आहे. वेडामाईची कथा, वेडामाईची कथा काय असते मला नाही माहिती. हाय NJ Khan, हाय. ये मराठी चॅनल है, मराठी कथा लिखती हूँ मैं. अच्छा, देवी येडाई येरमाळा देवी. ताई खरं सांगू का, मला माहीत नाही यांच्याबद्दल, त्यामुळं मी कशी लिहिणार? सॉरी, पण असे आहेत की देवदेवी आपल्यातले की भरपूर देवदेवी झालेले आहेत की प्रत्येक देवाबद्दल प्रत्येकाला माहितीच असलं पाहिजे असं नाही ना. मोस्टली आपल्याला महादेव, परत नंतर गणपती बाप्पा ह्या सर्वांबद्दल सगळ्यांना माहिती असतं, पण काही देव असतात की आपल्याला माहिती नसतं. त्या गावाचे, प्रत्येक गावाचे एक एक देव असतात, त्यामुळं प्रत्येक गावातल्या देवांचं आपल्याला जास्त माहिती नसतं. आता येरमाळा देवी मी आज पहिल्यांदाच सॉरी, पण ठीक आहे, मी बघेल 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 मी. NJ Khan hello.
ये मराठी कथा का चॅनल है. ठीक आहे वंदनाताई, मी बघेल आणि मला जर त्याच्यावरून काही कथा सुचली तर मी नक्कीच ती अपलोड करेन. आधी कथा लिहून मग ती अपलोड करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. तुमच्या या सुझावावरती नक्कीच मी हे करेल, विचार करेल. तुम्ही म्हणजे मी मगाशी पण लाईव्ह आले होते आणि त्याच्यात मी माझ्या कथा कोणत्या कोणत्या आहेत त्या सांगितल्या, सगळं सांगितलं. तर तरी पण तुम्ही माझ्या चॅनलवरती ती लाईव्हसुद्धा तुम्ही बघा. हो हो, बघते आणि सांगते मी तुम्हाला, नो वरी. नक्की बघेन. मी बँगलोरला राहते ताई, पण मी पुण्याची आहे मूळची. सपोर्ट करा ताई, सबस्क्राईब करा. तुमचा पण चॅनल असेल तर मी नक्कीच सबस्क्राईब करेल तुम्हाला, तुमचे पण व्हिडिओज पाहीन, व्ह्यूज वाढवेन. अच्छा, ठीक आहे ठीक आहे. सपोर्ट करा ताई. तुमचा चॅनल असेल तर मला तसं लिंक पाठवा, मी नक्की म्हणजे करेल. मेसेज करा मला, म्हणजे ह्याला कमेंट करा तुमच्या चॅनलची, मी नक्कीच हे करेन, सबस्क्राईब पण करेन आणि सपोर्ट पण करेन. तुमचे व्हिडिओज असतील तर मी व्हिडिओज पण पाहेन, नक्कीच पाहेन. आणि खूप खूप धन्यवाद जर सपोर्ट करत आहात. मराठी माणसाने पुढं येण्यासाठी सपोर्ट एकमेकांना केलं पाहिजे. जर आपण मराठी यूट्यूबर आहोत तर आपण एकमेकांना धरूनच चाललं पाहिजे. हो, लग्न झालं आहे ताई माझं, मला 8 वर्षाचा मुलगा आहे. पर्सनल पण मी जास्त शेअर करणार नाही, एवढपर्यंत ठीक आहे. लग्न झालं आहे माझं, 8 वर्षाचा मुलगा आहे, बँगलोरला राहते, एवढंच माझं इन्फो आहे. आणि मी कथा म्हणजे रायटर पण आहे. बास, याच्या पलीकडे कुणी मला प्रश्न जास्त ते करू नका, कारण मी त्याची उत्तरे पण देणार नाही.
तुम्हाला जर का माझं चॅनल तुम्ही बघा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर का कथा आवडत असेल तर मराठी कथा ज्या असतात, हृदयस्पर्शी कथा वगैरे, तर त्या ऐकायला जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलवरती बघा तुम्ही सगळ्या मराठी, म्हणजे कुठेही तुम्हाला वावगं म्हणजे कुठेही वाटणार नाही वावगं वगैरे. आणि त्या सगळ्या कथा आहेत. म्हणजे अगदी तुम्ही 65 वर्षाचे जरी असलात तरी तुम्ही ती आवडीने ऐकसाल कथा, आणि तुम्ही 18 ते 20 वर्षाच्या जरी असलात तरी ती आवडीनं कथा ऐकतील. अशाच पद्धतीने सगळ्या लिहिलेल्या आहेत. सगळ्या त्या गोष्टींचा विचार करूनच कथा लिहिलेल्या आहेत. आणि हो हो. हो ताई. हो, आणि जास्त आपण शेअर करू सुद्धा शकत नाही. एक बाई म्हणून तेवढंच आपण देऊ शकतो लाईव्हमध्ये. आणि मला पण तेवढंच द्यायला आवडतं, कारण मी सध्या चॅनल ह्याच्यासाठी काढला आहे की मी स्वतः लिहिते कथा, तर त्या लोकांपर्यंत पोचता याव्या. म्हणजे आपण पण काहीतरी करतो आहे, आपले जे काही छंद आहेत ते लोकांपर्यंत पोहोचावेत म्हणून बस याच्यासाठीच मी हा चॅनल काढला आहे. आणि काय ताई शेअर करू नका? नाही, काही शेअर करणार नाही. जर का तुम्ही मग माझी स्वतःची इन्फो म्हणत असाल तर मी स्वतः शेअर करत नाही. त्या भानगडीत मी पडत नाही. फक्त प्रोफेशनलीच मी राहते. तुम्ही नक्की माझा चॅनल बघा, लाईक करा. माझा स्क्रीनचा म्हणजे मोबाईलच्या स्क्रीनचा प्रॉब्लेम झाला असल्यामुळे ते तसं दिसते तुम्हाला, म्हणजे ते ग्रीन दिसते कदाचित त्याच्यामुळेच म्हणजे काय वेगळ्यामुळं त्यामुळं लोकांना काय वेगळा संशय येत असेल. हो हो, तो खूप घाण अनुभव आहे आपल्या पाठीशी, पण मी त्याच्याकडे लक्ष देत नाही, कारण माहिती आहे लोक काय चारी बाजूने बोलणारे असतात ताई, त्याला काही इलाज नसतो. ते आपण कितपत घेतो त्याच्यावरती आहे शेवटी, असं मला तरी वाटतं. त्यामुळं त्या लोकांना कसं सामोरं जायचं ते ज्ञान आहे मला, त्यामुळं तेवढं डील मी करू शकते माझ्यापर्यंत. त्यामुळं मी त्या लोकांना जास्त म्हणजे म्हणतो ना आपण बढावा देणं वगैरे, त्यांना त्यांच्या कमेंट्स वाचणं वगैरे, मी तसले पण प्रकार करत नाही. म्हणजे मी आत्ताच यायला लागले या आठवड्यात लाईव्ह जास्त, आणि आले आहेत पण मी त्यांना डायरेक्ट त्यांचे मेसेजेस डिलीट केलेत, कारण मी हा चॅनल त्या लोकांसाठी नाहीच केलेला. माझ्या चॅनलवरती सगळ्या कथा तुम्ही बघाल, कुठल्याही कथेमध्ये, माझ्या कुठल्याही कथेमध्ये तुम्ही असं वावगं तुम्हाला काही सापडणार नाही. त्यामुळं हो घेऊ, पण आधी चॅनल तर होऊ द्यात मॉनिटराईज ताई. चॅनल मॉनिटराईज झाला की मी पहिला मोबाईलच घेणार आहे, कारण ह्याला पण झालीत आता 8-10 वर्ष झालीत. मुलाच्या जन्माच्या वेळेस घेतला होता. तोपर्यंत चालवायचं ताई जोपर्यंत चॅनल मॉनिटराईज होत नाही. आता तुम्ही सपोर्ट करा म्हणजे चॅनल मॉनिटराईज होऊन जाईल. व्ह्यूज वाढत नाहीत ताई म्हणून तर ना. तुमचं आहे का ताई चॅनल वंदना ताई? आणि मॉनिटराईज झालंय का तुमचं? झालं असेल तर सांगा मला, तुम्ही कसे व्ह्यूज वाढवले, काय केलं, मला ऐकायला आवडेल तुमचं पण. हो ना. ओ, चॅनल नाही का? क्रिएट करा, आहे ह्याच्यामध्ये खूप स्कोप आहे ह्याच्यामध्ये. हॅलो लाईफ अनफिल्टर, हॅलो ताई, कसे आहात तुम्ही सर्व? तुम्ही पण चॅनल क्रिएट करा वंदना पाटील, आपण तुमचं पण चॅनल मॉनिटराईज करायचं ह्यानंतर प्रयत्न करू. मी पण मस्त आहे. सध्या सुट्टी असल्यामुळे थोडा वेळ मिळालाय, म्हटलं त्याच्यातच करावं लाईव्ह. अच्छा. गरीब श्रीमंतीमध्ये यूट्यूबला काय नसतं हो. आता तो मोहोळचा गणेश शिंदे झालाच की श्रीमंत. असं काय नाही, त्याने तर किती कमवलं. सूरज चव्हाण तो पण गरीबच होता, तो तर बारामतीचा, त्याने पण केलंच की. शेवटी आपली मेहनत आपल्याकडे असेल, आपल्याकडे तेवढं असेल पॉवर वगैरे सगळं, तर आपण करू शकतो. गरिबीतून शून्यातून वर येऊ शकतो आपण. हिंमत दाखवायची ताई. मोबाईल जर असेल तर मोबाईलवरती बघा, आता मी तर मोबाईलवरतीच सगळं करते. आता माझा बघा स्क्रीन एवढं हे झालं आहे खराब, तरी पण मी करते, आले लाईव्ह, जाऊ देत म्हटलं, आपल्यासाठी करायचं आपण. गरिबी श्रीमंती यूट्यूब काय बघत नाही, तुम्ही गरीब आहे का, तुम्ही श्रीमंत आहे का. काय नाही कळलं. हो, लाईफ अनफिल्टर व्हेरी ट्रू ना, खरं आहे ना. बिरदेव ICB झाला म्हणजे ते नाही कळलं मला वंदनाताई. मुलगा आहे का तुम्हाला?
बाकी कथा नक्की ऐका. तुमचे पण आम्ही व्लॉग्स ऐकू. जर तुमचं चॅनल असेल तर तुमच्या पण चॅनल्सना आम्ही करू. हां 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 हां, तुम्ही ते कोल्हापूरचा म्हणताय का? हां, अच्छा, आत्ता झालेला ISB. Okay. हां, बरोबर आहे ना, आता तो पण मेंढपाळच होता. पण तो झाला का नाही? गरिबीतूनच वर येतो माणूस हो. जिथं गरिबी असती ना तीच माणसं लवकर वर येतात, कारण त्यांना ना माहिती असतं सगळ्या गोष्टी. हाय सीमा. Thank you, आपलं प्रेम दाखवताय ते खूप छान वाटते. कशा आहात सीमाताई? बिरदेव कोल्हापूरचा होता. होता म्हणण्यापेक्षा आहे. अच्छा, बरी आहे का? का हो, काय झालं ताई? शनिवारचं तर मस्त असायला पाहिजे. उद्या रविवार, निवांत दिवस. मी आता परत एकदा ऑनलाईन ह्याच्यासाठी आलते, कारण की मगाशी मी आले होते तेव्हा मी म्हणजे माझ्या कथेचा मी जर कोणी आला असाल तुम्ही तर तुम्हाला माहिती असेल की मी माझा प्रिकॅप केला होता, रिकॅप केला होता. SP new, तुम्ही मगाशी पण आला होता. दादा, तुम्ही सारखं विचारत आहात मॉनिटरी झालाय का चॅनल, तर काल पण तुम्ही कमेंट्स केल्या आहेत. तर मला सांगायचं आहे की नाही झाला मॉनिटराईज. मॉनिटराईज नाही झाला आहे म्हणून तर धडपड चालू आहे सध्या. आणि तुम्ही ते पण लिहिलं होतं की असे असे चॅनल्स मॉनिटराईज होत नाही. मला त्याचं अजूनही कारण कळलं नाही, कारण की असं काय आपण चॅनलमध्ये केलं नाही आहे. गावाला जात आहे सीमाताई, अच्छा. SP new, तुमचं नाव मला कळेल का हो? म्हणजे ना मी कालपासून तुम्हाला विचारते SP new, तुमचं नाव मला काय समजलं नाही.
NJ Khan hello. Marathi channel है, आपको कुछ समझ में नहीं आएगा और मैं मराठी में ज़्यादा बात करूँगी क्योंकि मैं मराठी राइटर हूँ और मैं मराठी चैनल मैंने ओपन किया है. सो और मुझे मराठी का होने का अभिमान है, इसलिए मैं ज़्यादा मराठी में बात करूँगी. तुमचे दोन चॅनल मॉनिटराईज झालेत खरं, पण मला तुमचं नाव कळलं नाही SP new, तर बरं होईल. कारण काल तुम्ही कमेंट करत होता, तुमचा एकतर अर्थच कळत नव्हता, कारण की असं काय आपण चॅनलमध्ये कुणाची कॉपी पेस्ट केलेले नाही आहेत. जे काय आहे ते ओरिजिनल आहे. आणि तुम्ही जे काय म्हणताय शॉर्ट्सला, तर शॉर्ट्सला सुद्धा आम्ही काही म्हणजे शॉर्ट्सला त्यांनी जे सांगितले आहेत यूट्यूब पॉलिसीमध्ये की गाणी लावून तुम्ही फोटोला हे करू शकता आणि ते काही पॉलिसी विरुद्धात मी काही केलेलंच नाही आहे. त्यामुळे मॉनिटराईजला काही प्रॉब्लेम येईल असं मला नाही वाटत. आणि जे काही मी फोटो यूज केले ते ALचे यूज केलेत, म्हणजे AIचे, सॉरी, AIचे यूज केलेले. त्यामुळं AIनं दिलेलेच यूज केलेत. हिरो हिरोईनचे मी कुठलेही म्हणजे आधी टाकले होते, पण ते नंतर नंतर मला कळलं ते AIचं टाकायचे आहेत म्हणून मी AIचे टाकलेत. ज्याला तुम्ही कमेंट केली होती की हा चालेल का, मॉनिटराईज होईल का, तर ते AIचेच होते ते. त्यामुळे AIला काय प्रॉब्लेम येईल असं मला वाटत नाही. आणि मोस्टली सगळेजण काय करतात आपण बघतोच की ते चॅनल जे जसंच्या तसं क्लिप्स टाकतायत त्यांचा प्रॉब्लेम आहे. अच्छा, ती चांगली चांगली गोष्ट आहे दादा, तुम्ही जे करत आहात काम ते. पण म्हणजे मला मला त्या अल्गोरिदममध्ये म्हणजे मला काही वाटलं नाही की यूट्यूब पॉलिसी विरुद्ध काही आहे म्हणून यात. म्हणजे मी तुम्ही जसं करताय मदत, तसं मी अनेकांना विचारलं याबद्दल, पण मला अनेकांनी उत्तर दिलं की काही प्रॉब्लेम नाही. शिवाय मी ह्याचं उत्तर वेब सर्च केला मी. परत मी तुम्हाला सांगते, ChatGPT, तुमचं आणि माझं ते कन्व्हर्शन झालं कमेंट्समधनं. त्याच्यानंतर मी ChatGPTला पर्सनल, ChatGPT तुम्हाला माहिती असेल ॲप, तर बरीच AI आहे ते आणि त्याला बरीच माहिती आहे. मी त्याला पण माझं चॅनलची लिंक देऊन बाबा हे चॅनल मॉनिटराईज होऊ शकतं काय वगैरे वगैरे त्याला विचारलं होतं. त्यांनी काय मला सांगितलं की नाही, असं काही प्रॉब्लेम नाही होणार म्हणून. कारण मी खात्री केल्याशिवाय कुठं पुढं जात नाही. तुमचं म्हणणं बरोबर आहे, मदत करत राहणं मराठी माणसांना ते खरंच चांगलं आहे. आणि मला खरं सांगते, पर्सनली मला जर का तुम्ही कोण आहात कळलं तर बरं होईल. कारण तुम्ही फक्त मला एकटीलाच नाही, मला कळलं आहे तुम्ही अजून दोघी तिघींना पण मेसेजेस केले होते, ओळखीचेच होते त्यामुळे.
आणि आता मराठीत ते कथा ज्या टाकतात, तुम्ही बघत असाल, त्या ज्या कथा आहेत, मराठी कथा ज्या तुम्ही बघता, ज्यांचे चॅनल मॉनिटराईज झाले आहेत, त्यांच्या त्या तसल्या कथा जर का मॉनिटराईज होत असतील तर का का यूट्यूब त्याला लगाम लावेल, ते मला कळलंच नाही अजून. ठीक आहे, अजून काय तुम्हाला SP बोलायचं असेल तर सांगा तुम्ही, मी तुमचं ऐकून घेते आधी, तुमचं म्हणणं ऐकून घेते. काय असेल तर सांगा मला. मी नवीन आहे, म्हणजे खरंच मी नवीन आहे, मला काही गोष्टी माहीत नाही आहेत. पण ठीक आहे, म्हणजे मी मी असं नाही की एकाचवरतीच मी म्हणजे एकावरतीच विश्वास ठेवून बसेन. आणि डिमॉनिटराईज म्हणजे जे होतात का नाही की दुसऱ्यांनी आपल्याला सांगितलं की हा असं कर म्हणजे तसं होणार, असं वगैरे सांगतात लोक. डिमोटिवेट करणं म्हणतात त्याला. तर ते डिमोटिवेट कुणी जर करत असेल तर मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, खरं सांगायचं तर. नाही नाही नाही, फोटो गुगलवरून नाही घेतलेले मी. मी AI करून वरून घेतलेत. काय काय जे आहात तुम्ही, जे काय फोटोचं बोलताय ना, तुम्ही ज्याला कमेंट केली नवीन पॉलिसीनुसार जर का असेल ना, तर तरी दादा मी ते बघितलेलं आहे. AIकडून मी काय काय फोटो घेतलेले आहेत, AIवरून मी मागवलेत, ChatGPT किंवा त्या ह्याच्याकडून मागवलेत मी. आपला जो व्हॉट्सअपचा मेटा एल सुरू झाला आहे त्यांच्याकडून ते फोटो सगळे मी घेतलेले आहेत आणि त्याचे केलेले आहेत. सुरुवातीचं जे जे काय आहेत म्हणत आहात ते चांगली गोष्ट आहे दादा. हाफ मॉनिटराईज होणारे आहेत, चांगली गोष्ट आहे, भारी आहे तुमचं. पण कोण आहात ते कळलं तर बरं होईल. म्हणजे कसं, मी काही नवीन आहे, तुम्ही मला काहीच कळत नाही आहे तुम्ही कोण आहात काय आहात. कळलं असतं थोडंसं नाव गाव तर कळलं असतं, बरं झालं असतं. कारण डिमोटिवेट करणारे खूप लोक असतात आपल्या आयुष्यात. तुमच्या चॅनलची लिंक द्या ना, म्हणजे मला पण म्हणजे म्हणजे कसे कंटेंट टाकावेत, काय टाकावेत एवढं तरी कळेल निदान. तुम्ही रायटर आहात, चांगली गोष्ट आहे दादा, पण तुमचं नाव मला कळलं तर लय बरं होईल ना. म्हणजे मला कळेल तरी कोण आहे काय आहे. नाव कळल्याशिवाय पुढं कसं जाऊ मी?
चॅनलची निदान लिंक तरी द्या, म्हणजे मला कळेल तरी बाबा हा म्हणजे ठीक आहे तुमची ही चॅनलची लिंक आहे. मला काहीच कळत नाही आहे खरं सांगायचं तर. तुमचे जे चॅनल्स आहेत जर का त्याची लिंक दिली तर मी पण तुम्हाला सबस्क्राईब करेल आणि मला थोडंसं कळेल तरी गाईड पण भेटेल. कारण की असं तुम्ही सांगताय खरं पण येत नाही ना तसं. ठीक आहे, मी त्या म्हणजे तसं काही एवढं हे नाही शॉर्ट्स व्हिडिओचं. हा डिमॉनिटर कर, काय म्हणतो त्याला रे?